लेखक, दिग्दर्शक, अभिनेते, कवी, गीतकार बाळ कोल्हटकर यांचा पंचवीस सप्टेंबर हा जन्मदिवस. बाळ कोल्हटकर म्हटलं की कितीतरी कौटुंबिक वळणाची संस्कारक्षम अशी नाटकं आपल्या डोळ्यासमोर येतात. देव दिनाघरी धावला, वाहतोही दुर्वांची जुडी, वेगळं व्हायचंय मला, एखाद्याचं नशीब, सीमेवरून परत जा, लहानपण देगा देवा, अशी अजरामर अशी नाटकं आपल्या डोळ्यासमोर येऊन जातात आणि तो सुवर्णकाळ नाटकांचा आठवून जातो. माझ्या शालेय दिवसांमध्ये पंढरपूरमध्ये त्यांच्या देवदिनाघरी धावला आणि वाहतो ही दुर्वांची जुडीचे लागलेले पोस्टर मला अजून आठवत आहेत. आणि मला वाटतं बाळ कोल्हटकर हे नाव त्या टप्प्यामध्ये प्रचंड गाजत होतं. त्याचप्रमाणे त्यांची ही नाटकं, वाहतो ही दुर्वांची जुडी या नाटकाचं शीर्षक गीत किंवा देवदिनाघरी धावलामधलं ऋणानुबंधाच्या कुठून पडल्या गाठी हे तर अजरामर आहेत.